कोण नाही काय करू शकत, सगळे एकत्र आहे सगळे.
चार पाच जण पुढे टपरी आहे ना याच्यावर, त्यांना काय बोलायला गेलं ना की ते लगेच तिकडे.
तुम्ही एकत्र या, कोणी काही करू शकत नाही. ज्यावेळेस आता आपण आलोय, कोण आले का विचारायला? येऊ द्या आता कोणता लॉजवाला येतोय. तुम्ही एकत्र आले ना, कुणी काही करू शकत नाही. एकटं दुकटं जायचंच नाही. हजार वेळा सांगून झालंय. पाटे साहेबांना केलं का रे फोन? रिक्षावाला थांबला होता ना?
नाही ना, तो गेला ना पळून रिक्षावाला. थांबला.
रिक्षावाल्याचा नंबर घेतलाय का?
नाही नाही.
हा?
हा.